सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण तापले असून कबर काढायची असं कोणी म्हणत असेल तर जाऊन काढावी, हे भावनिक मुद्दे आहेत. हा इतिहास मिटवण्याचा प्रकार सध्या राज्य आणि केंद्र सरकार करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची कबर किल्ल्यावर बांधली, औरंगजेबाला खुलताबाद येथेच गाडले, हे सांगायला इतिहास राहिला पाहिजे, असं देखील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले आहेत.
अशा भूमिकेला काही अर्थ नाही आहे. कोण म्हणतं काढायचं?
भाजपचे अनेक आमदार.
मग जाऊन काढा म्हणा ना, तुमच्यात दम आहे तर काढा, काय प्रॉब्लेम?
शिरसट म्हणतायत, नितेश राणे म्हणतायत, अनेक हिंदुत्ववादी.
हे पाय, हे भावनिक मुद्दे, मला असं वाटतं हे भावनिक मुद्दे आहेत. हा इतिहास संपविण्याचा प्रकार आहे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाची कबर कशासाठी नेमली होती? मग शिवाजी महाराज चुकले होते का? इतिहास तर राहिलाच पाहिजे ना. या अफजल खानाचा इथंच कोतळा काढला आणि त्याला इथंच गाडला, सांगता आलं पाहिजे ना. या औरंगजेब इथं या महाराष्ट्र लुटायला आलो होतो, पण त्याला इथंच गाडलं, या रत्नापूरला खुलताबादला, हे सांगता आलं पाहिजे ना. मला वाटतं इतिहास संपवण्याचा एक षडयंत्र या सगळ्या माध्यमातून रचलं जातं.
व्हेरी गुड, धन्यवाद.